नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि रिक्षावाल्यांनी हा व्हिडिओ पूर्ण ऐका. एकमेकाला much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ अ, शेअर करा आणि पूर्ण व्हिडिओ ऐकत जावा, म्हणजे तुम्हाला काहीतरी माहिती कळेल. नाहीतर गुरु गुरु हमार गुरु बोलेगा वही हम करेगा. तर अ, आता जे रिक्षाचा भाड्याचा जो ठराव आहे, M M R T A ही परिवहन प्राधिकरण एक अथॉरिटी आहे, त्यांचा आहे. आणि त्यांनी ठरावात असं म्हणलेलं आहे की सव्वीस रुपये रिक्षाचं भाडं आणि नव्वद दिवसात मीटर कॅलिब्रेशन, परंतु अंतिम कुठलीही ह्याला मंजुरी मिळालेली नाही. आता वसई विरार आर टी ओमध्ये काय गडबड झालेली आहे की एम एम आर टी क्षेत्रात प्राधिकरणाच्या हद्दीत वसई विरार महानगरपालिका क्षेत्र आणखीन अ, आजूबाजूची म्हणजे अर्नाळा, आक्टन वगैरे, अर्नाळा किल्ला ही जी गावं आहेत, हा भाग आहे तेवढाच अ, येतो. म्हणजे पालघर जिल्ह्यातलं रिक्षांचं भाडं वाढलेलं नाही. फक्त वसई विरार महानगरपालिका म्हणजे नायगाव आलं, वसई आलं, नालासोपारा आलं आणि विरार आलं आणि आजूबाजूची गावं म्हणजे अर्नाळा वगैरे ही सदतीस गावं आहेत, ह्याच रिक्षांचं भाडं वाढलेलं आहे. त्याच्यामुळं रिक्षावाल्यांनी सुद्धा आता दक्षता घेतली पाहिजे की आपण जर नवीन गाडी घेतली तर तुमचा जर पत्ता वसई विरार महानगरपालिकेतील असेल तर त्याला तुम्ही सव्वीसचं मीटर घ्या, नाहीतर तुम्हाला जर पालघरच्या डहाणूच्या रिक्षाने जर सव्वीसची मीटर घेतली, अजून निर्णय झालेला नाही, निर्णय कधी व्हायचा त्यावेळेला होईल, परंतु शासनाचा असा कुठलाही निर्णय झालेला नाही, आर टी वाल्यांनी निर्णय घेतलेला नाही, त्यांना भाडं वाढवलेलं नाही, हे मात्र लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यामुळं तुम्हाला पालघर जिल्ह्यातील वसई विरार भाग सोडून सर्व रिक्षांना तेवीसची मीटरच तुम्हाला लावून घ्या. तुम्हाला ते गाड्या विकणारे मीटरवाले तुम्हाला सव्वीसचे मीटर देतील आणि मग ते आर टी ओवाले तिथं तुमचं पासिंग वगैरे करणार नाहीत, हेही प्रत्येकानं लक्षात ठेवा. ज्या वेळेला भाडं वाढेल पालघर जिल्ह्यातील सर्व रिक्षांचं, त्यावेळेला जेवढं भाडं वाढेल, मग सव्वीस होऊन द्या, अठ्ठावीस होऊन द्या, तीस होऊन द्या, तो विषय वेगळा आहे. त्याच वेळेला तुम्ही हे करायचं. परंतु अजून तसा कुठला पालघर जिल्ह्यासाठी आदेश निघालेला नाही किंवा असा ठरावही नाही, हे प्रत्येकानं लक्षात घ्यायचं आहे. तर पालघर जिल्ह्यातील रिक्षा टॅक्सी चालकांनी वसई विरार नालासोपारा नगरपालिकेच्याच केलीच रिक्षावाल्यांनी जर तुम्ही सव्वीसचं मीटर लावलं त्या ठरावाप्रमाणे, हे भाडं बेकायदेशीर आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे. अंमलबजावणी बी बेकायदेशीर चालली आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे. आर टी वाले पैसे खातात हे सगळ्यांनाच माहिती आहे. परंतु रिक्षावाल्यांनी तुम्ही फसू नका. आता बरेचसेच रिक्षावाले नवीन गाडी घेत आहेत, त्यांना काही जुन्या गाडी असल्या तरी त्यांनी तेवीसच्या मीटरवरतीच त्यांच्या पास करायचे आहेत पालघर जिल्ह्यातील, हे प्रत्येकानं लक्षात ठेवा. मग आर टी वाला का पास करत नाही गाडी? त्याला पास करावीच लागेल ना, कारण निर्णय झालेला नाही. हा, पण निर्णय झाल्यानंतर मग तुम्ही मीटरमध्ये करू शकता, हे मात्र कुणीही विसरू नका.
आणि प्रत्येकानं much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहा, ऐकत राहा, एकमेकाला शेअर करत राहा, म्हणजे तुम्हाला माहिती मिळेल. शिवाय अं, बेकायदेशीर असं मीटरचं हे भाडं आहे, न्यायालयात प्रकरण आहे आणि आर टी वाले दादागिरी मीटरवाल्यांनी त्यांनी पैसे कमवण्यासाठी केलेत. आता अं, आता दहिसर आर टी ओ म्हणा, मुंबईतले आर टी वाले अडीचशे तीनशे रुपये घेतात. तिथं लोक उभा केलेले आहेत, त्यातले दीडशे रुपये साहेबांना मिळतात. ही खुल्लम खुल्ला चर्चा आहे. आणि जर असे पैसे मागत असेल तर रिक्षावाल्याची जबाबदारी आहे. शंभर नंबरला फोन करायचा पोलिसांना, पोलीस येतील, त्यांना त्यांच्यावर कारवाई करतील. तुम्ही काय घाबरताय? हमार गुरु हमार परमेट, पैसा तुम्हारा जाता है ना. ये सभी जन ने ध्यान में रख दीजिए. ये वीडियो सब जन एक में को शेयर कर दीजिए. धन्यवाद. much vale mokashi यूट्यूब देखिए, लाइक करिए, शेयर करिए, सब्सक्राइब करिए. धन्यवाद.